योग्य कर्म योग्य लाभ प्राप्ती, मिळेल पद पैसा समृद्धी. अपेक्षा अनपेक्षितपणे पूर्ण होतात, पण त्यासाठी भरपूर सहनशक्ती पाळणं आवश्यक असतं. ही सहनशक्ती मिथुन राशीच्या जातकांनी मार्च महिन्यात पाळलेली आहे, ज्यामुळे अर्थातच एप्रिल महिन्याच्या पहिल्या आठवड्यात तुमच्या अपेक्षा अचानकपणे पूर्ण होणार आहेत. ही बाब मिथुन राशीच्या जातकांनी प्रामुख्याने लक्षात घ्यायला हवी. नमस्कार, मी astroguru dr jyoti joshi सर्व ज्योतिषप्रेमी व अभ्यासकांचं मनपूर्वक स्वागत करते. आपण एप्रिल 2024 या महिन्याचं राशी भविष्य समजून घेत आहोत. त्यामध्ये आज आपण मिथुन राशीच्या जातकांसाठी हा महिना कसा राहील यावर सविस्तर चर्चा करणार आहोत. विविध दृष्टिकोनातून या महिन्यातील ग्रहस्थितीचं शास्त्रोक्त विश्लेषण करणार आहोत. सोबतच या व्हिडिओच्या शेवटी मी तुम्हाला या महिन्यात करावयाचे विशेष उपाय सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओला शेवटपर्यंत बघायला विसरू नका. अजून एक महत्त्वाची बाब म्हणजे विविध दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी कसा असेल हे आम्ही नेहमीच खूप सविस्तरपणे सांगत असतो. त्यानुसार या महिन्यात तुम्हाला काय अनुभव आले ते तुम्ही कमेंटद्वारा आमच्यापर्यंत पोहोचवू शकता, जेणेकरून आमच्या या मार्गदर्शनाचा तुम्हाला लाभ होत आहे ही बाब आमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्यक्तिमत्वाच्या दृष्टीने जेव्हा आपण विचार करतो तेव्हा राशी स्वामीची स्थिती महत्त्वाची ठरते. मिथुन राशीचे स्वामी बुधदेव महिन्याच्या सुरुवातीला तुमच्या लाभस्थानात विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे तिथे ते गुरुदेवांसह आहे, त्यामुळे अर्थातच त्याचे तुम्हाला शुभ परिणाम प्राप्त होतील. तुमच्या सुप्त इच्छा पूर्ण होतील, अचानकपणे लाभ देखील होईल, ज्यामुळे तुम्ही निश्चितच आनंदी असाल आणि या सर्वांचा तुमच्या व्यक्तिमत्वावर अत्यंत सकारात्मक परिणाम घडून येईल. थोडक्यात तुमच्या व्यक्तिमत्वाला सकारात्मक पद्धतीने विकसित करणारा हा महिना आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा. धन, कुटुंब, वाणी या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी हा महिना अत्यंत सकारात्मक म्हणता येईल. धनलाभाच्या संधी प्राप्त होणं, कुटुंबात छानसा शुभ कार्यक्रम घडून येणं, वाणी अधिक प्रगल्भ होणं यासारखे शुभ प्रभाव या काळात तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात या सर्व दृष्टीने हा महिना तुमच्यासाठी मोठा लाभदायक राहील, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. पराक्रम व परिश्रम या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी रविदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे परिश्रमेश आहेत. आता रविदेव म्हणजे न थकता न थांबता एक अंश दररोज पुढे जाणं. विशेष बाब म्हणजे या महिन्याच्या पहिल्या पंधरवाड्यात ते तुमच्या कर्मस्थानात तर दुसऱ्या पंधरवाड्यात लाभस्थानात प्रवेश करणार आहेत. म्हणजे रविदेव तुम्हाला सांगत आहे की सातत्याने प्रयत्न करीत राहा, त्यातून योग्य तो लाभ प्राप्त करा. म्हणजे पहिल्या पंधरवाड्यात कर्म करा आणि दुसऱ्या पंधरवाड्यात लाभ प्राप्त करा, असं रविदेव तुम्हाला सूचित करीत आहे. ते तुमच्यासाठी लाभदायक राहील.
वास्तू, वाहन, जमीन, सुखशांती या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या काळात अत्यंत सकारात्मक ग्रहस्थिती निर्माण झाली आहे असं आपण म्हणू शकतो. इथे एक बाब होऊ शकते की या महिन्यात तुम्ही योजना आखाल, वास्तू बघायला जाल, परंतु मनासारखी वास्तू लाभेलच याची शाश्वती देता येत नाही. त्यामुळे तुम्ही थोडं संभ्रमित राहाल. तसंही वास्तू आणि वाहनसारख्या गोष्टी काही आपण दररोज घेत नाही, म्हणून विचारपूर्वक निर्णय घेणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. घरात तुम्हाला सुखशांती लाभणार आहे. शांतपणे, सौम्यपणे काम करण्याची एक प्रवृत्ती तुमच्यात निर्माण होईल आणि ही निश्चितच सकारात्मक बाब आहे. शिक्षण, संतती, प्रणय या दृष्टीने विचार केला असता या महिन्यात इष्टदेव तुम्हाला भरभरून आशीर्वाद देणार आहेत. तुम्ही कलेच्या क्षेत्रात असाल, अकाउंटन्सी किंवा मॅनेजमेंट क्षेत्रात असाल तर या महिन्यात तुमची भरपूर प्रगती होईल. यशाच्या संधी प्राप्त होतील. शिक्षणात तुम्ही यश मिळवणार आहात. विवाह इच्छुक वधूवरांसाठी विवाह जुळून येण्याचे योग या काळात तुमच्यासाठी निर्माण होणार आहेत, म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या. आरोग्य, कर्ज, स्पर्धक, हितशत्रू या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी हा महिना थोडा त्रासाचा म्हणता येईल. आरोग्याच्या लहान मोठ्या समस्या निर्माण होणं हा प्रश्न तुमच्या बाबतीत निर्माण होऊ शकतो. कोर्टात एखाद्या केसवर तुमचं कामकाज सुरू असेल तर पुढील तारीख मिळवण्यासाठी प्रयत्न करणं तुमच्यासाठी आवश्यक राहील. स्पर्धा परीक्षा असल्यास अधिक अभ्यास करून त्यात तुम्ही यश मिळवू शकता. या सर्व गोष्टी लक्षात घेऊन कार्याची आखणी करावी असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. नोकरी व व्यवसाय या दृष्टीने विचार केला असता हा महिना मिथुन जातकांसाठी भाग्यासह लाभाचा देखील म्हणता येईल. म्हणजे तुम्ही नोकरी करीत असा किंवा व्यावसायिक असा, तुम्हाला भाग्याच्या सहकार्यासह लाभ देखील प्राप्त होईल. या दोन्ही आघाड्यांवर तुम्ही भरपूर परिश्रम करणार आहात, योग्य कर्म करणार आहात, त्यातून तुमच्यासाठी भरपूर लाभाच्या संधी निर्माण होतील. तुम्ही यश गाठाल, सातत्याने कार्यरत राहाल. थोडक्यात नोकरी व व्यवसाय या दोन्ही आघाड्यांवर हा महिना तुमच्यासाठी शुभ आहे, म्हणून त्याचा पूर्ण लाभ घ्यावा. भाग्य व शुभसंकेत या दृष्टीने विचार केला असता मिथुन जातकांसाठी या महिन्यात अनेक शुभसंकेत निर्माण झालेले आहेत. त्यात प्रामुख्याने सांगायचं झाल्यास भाग्येश भाग्यस्थानात असणं हा एक अत्यंत मोठा शुभसंकेत म्हणता येईल. त्याच्या जोडीला तुमच्या लाभस्थानात राशीस्वामी बुध आणि गुरुदेव म्हणजे कर्मेश असणं हा देखील मोठा शुभसंकेत म्हणता येईल. याशिवाय तुमच्या दशम स्थानात शुक्रदेवांसारखे मालव्य योग पूर्ण होत आहे. शुक्रदेव तुम्हाला भौतिक आयुष्यामध्ये भरपूर लाभ देतात. पैसा, पद, प्रतिष्ठा या सर्व दृष्टीने हा काळ तुमच्यासाठी लाभदायक ठरेल असे अनेक शुभ संकेत तुमच्यासाठी निर्माण झालेले आहे. त्याचे तुम्हाला अत्यंत शुभ परिणाम प्राप्त होणार आहे, म्हणून या काळाचा सदुपयोग करा.
कर्माच्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी गुरुदेवांची स्थिती महत्त्वाची ठरते, कारण ते तुमचे कर्मेश आहे. गुरुदेव या काळात तुमच्या लाभस्थानात विराजमान आहेत. म्हणजे योग्य कर्म करा, त्यातून तुम्हाला लाभ प्राप्त होईल असं ग्रह आपल्याला अनेक वेळा विविध पद्धतीने सांगत असतात. विशेष बाब म्हणजे तुमचे राशी स्वामी कर्म अधिपतीसह विराजमान आहेत आणि त्याचे देखील शुभ परिणाम तुम्हाला प्राप्त होणार आहे. थोडक्यात या महिन्यात तुम्ही जास्तीत जास्त कर्मप्रधान राहाल. तुमचं संपूर्ण लक्ष केवळ कार्याकडे केंद्रित राहील, ते प्रगतीच्या दृष्टीने तुमच्यासाठी लाभदायक राहील. लाभाच्या दृष्टीने विचार केला असता या काळात तुमच्या लाभस्थानात बुध आणि गुरु हे दोन ग्रह विराजमान आहे. महत्त्वाची बाब म्हणजे हे दोन्ही ग्रह नैसर्गिक शुभग्रह म्हणून ओळखले जातात. गुरुदेव संपूर्ण महिनाभर तुमच्या लाभस्थानात आहे, तर बुधदेव 9 एप्रिलपर्यंत लाभस्थानात असून नंतर मात्र ते व्ययस्थानात जातील. एकंदरीत तुम्हाला लाभाच्या संधी प्राप्त होतील. इतर ग्रह म्हणजे भाग्येश, लाभेश, राशीस्वामी असा सर्वांचा विचार केला असता हा महिना मिथुन जातकांसाठी विशेष लाभदायक म्हणता येईल. म्हणून या काळाचा पुरेपूर उपयोग करून घ्या, जेणेकरून जास्तीत जास्त लाभ तुम्हाला प्राप्त होऊ शकेल. व्यय व परदेशगमन या दृष्टीने विचार केला असता अचानक अनपेक्षितपणे हॉस्पिटलचा खर्च निर्माण होणं, प्रवासावरील खर्च, आयुष्यात एखादी घटना अनपेक्षितपणे होणं, त्यातून खर्चाची निर्मिती होणं असे प्रभाव तुमच्या बाबतीत घडून येताना दिसत आहे. म्हणून त्या दृष्टीने थोडं सावध राहावं असा सल्ला तुम्हाला देण्यात येत आहे. आयुष्य हे सुखदुःख आणि चढउतारांनी भरलेलं असतं. कोणताच मनुष्य पूर्णपणे सुखी किंवा पूर्णपणे दुःखी होऊ शकत नाही. त्यानुसार प्रत्येक दिवस प्रत्येकाला सारखा जात नाही. महिन्यातील काही दिवस सुख, समाधान, यश प्राप्त करून देणारे, तर काही दिवस संघर्षाचे, अडचणीचे, तणावाचे जातात. त्या दृष्टीने विचार केला असता मिथुन राशीसाठी या महिन्यातील 7, 15 आणि 25 हे दिवस विशेष शुभदायक, सुखदायक आणि यशाचे राहतील. तर 5, 13 आणि 23 हे दिवस तणावाचे जातील. या दिवसांमध्ये अडथळे, अडचणी, समस्या विशेषत्वाने जाणवतील. म्हणून तशी मानसिकता तयार करून तुम्ही या महिन्यात वाटचाल करावी. उपायांच्या दृष्टीने विचार केला असता ज्योतिषशास्त्रामध्ये छोटे छोटे मात्र मोठा परिणाम करणारे उपाय सांगण्यात आले आहे. अशुभ गोष्टींची अशुभता कमी करण्याचं, शुभ गोष्टींची शुभता वाढवण्याचं सामर्थ्य त्यात असतं. या उपायांमध्ये क्रिस्टलचा देखील समावेश होतो. त्यानुसार एप्रिल महिन्यातील उपायांचा विचार केला असता मिथुन जातकांसाठी ब्रेसलेट परिधान करण्याचा उपाय सूचित करण्यात येत आहे. या ब्रेसलेटमुळे मन शांत होऊन मनशांती लाभते. असं मानलं जातं की पिलमणी ब्रेसलेट हे श्रद्धापूर्वक धारण केल्यास आर्थिक प्रगतीच्या आड येणारे अडथळे हळूहळू दूर होतात. प्रत्येक गोष्टीत आपण जागरूक राहतो आणि आत्मपरीक्षण करायला शिकतो. नकारात्मक प्रभाव दूर होऊन सकारात्मक बदल घडायला सुरुवात होते. संरक्षणाची ढाल म्हणून ते काम करतं. उत्साहात वाढ होऊन कामात मन लागते. या ब्रेसलेटमधील क्रिस्टल अंतर्ज्ञान आणि आध्यात्मिक कनेक्शन वाढवतं. ते स्वतःला खोलवर समजून घेत परिपक्व बनवण्यासाठी मदत करतं. हे ब्रेसलेट म्हणजे tiger eye stone, black obsidian आणि हेमेलाईट या तीन रत्नांचं मिश्रण आहे. हे ब्रेसलेट परिधान केल्याने तणाव कमी होऊन विश्रांती आणि मनाला शांती लाभू शकते. त्यासाठी सोमवारी ओम नमः शिवाय हा मंत्र 11 वेळा म्हणून हे ब्रेसलेट परिधान करावे, त्याचे शुभ परिणाम प्राप्त होतील. अशा पद्धतीने एप्रिल 2024 हा महिना मेष ते मीन प्रत्येक राशीच्या जातकांसाठी कसा राहील हे समजून घेण्यासाठी आम्ही 12 व्हिडिओ तुमच्या या चॅनलवर अपलोड केलेले आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. कमेंट सेक्शनमध्ये जय ज्योतिष लिहा. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.
यूट्यूबची कार्यप्रणाली ही मुख्यतः लाईक, शेअर आणि सबस्क्राईबवर चालते. Please like, share and subscribe the channel. धन्यवाद. शुभम भवतु. जय ज्योतिष.